कुंकवाचा धनी, भारी सोन्याहून कुंकवाचा धनी. नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी. नका सांगू कौतुक दाग दागिन्याच, आहे का जगात नाव तुमच्या धण्याचं? नका सांगू कौतुक दाग दागिन्याच, आहे का जगात नाव तुमच्या धण्याचं? भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी, भाग्यवान नाही माझ्या वाणी कुणी. नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी.